महाशिवरात्रीची अशी उपवासाची थाळी आणि त्यामध्ये टमटमीत फुगलेले असे राजगिऱ्याचे वडे आणि बटाट्याची भाजी असा हा उपवासाचा आजचा बेत नक्की करून बघा. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी Nehas Recipe चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हटलं की बहुतेक जणांचा उपवास हा आलाच. मग महाशिवरात्र हा उपवास आज सोडत नाही, तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मग संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी काय खायचं, चपाती भाजी असं आपलं पूर्ण जेवण ह्या उपवासाला चालत नाही, वरण भात वगैरे. मग ह्या उपवासाला काय खायचं, मग आज आपण त्याच्यासाठी राजगिऱ्याच्या पिठापासून आपण वडे बनवणार आहे, बटाट्याची भाजी असं जेवणाची थाली बनवणार आहे. चला तर मग इन्स्टंट अशी आपण संध्याकाळच्या जेवणासाठी थाली बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे माझ्या ह्याच्या पुढचे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आता सर्वात आधी आपण बटाटे कुकरला शिजवून घेऊया. पाच बटाटे घेतलेत मी, ते कुकरला तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेते. बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत हे एक वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे आणि हे उपवासाचं मीठ घेतलं आहे, सेंधव मीठ म्हणून मिळतं उपवासाला. पीठ मळून घेऊया आपण मीठ टाकून. एका बाउलमध्ये मी हे पीठ घेते, मीठ टाकते चवीनुसार आणि पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, कारण ह्या पिठाला पाणी खूप कमी लागतं, जास्त लागत नाही पाणी. असं छान गोळा मळून घेते मी पिठाचा. छान असा पिठाचा गोळा आपला मळून झाला आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे वडे करून घेऊया. असे सहा गोळे मळून घेतलेत मी. सहा एवढे मला पुरेसे आहेत म्हणून मी थोडंसंच पीठ मळलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाव किलो पूर्ण पीठ मळू शकता, त्यात पंधरा सोळा वडे आरामात आपले होतात पाव किलो पिठामध्ये. आता ह्याचे वडे तळून घेऊया आपण. असा एक प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे मी वडे थापायला. पाण्याचा तुम्ही हात लावू शकता असा ओला करून, किंवा तेलाचा लावलात तरी चालेल. ह्याच्यावर एक गोळा असा घ्यायचा आहे, छान त्याला गोल करायचा आहे असा हाताने, त्याच्यावर टाकायचं आहे पाण्यावर, हळूहळू थापायचं आहे, थोडा पलटी करायचं त्याला. मध्ये मध्ये पाण्याचा किंवा तेलाचा हात लावा. तुम्हाला तेलाने जमत असेल तर तेलाने पण थापू शकता किंवा पाण्याने. असा वडा झाला आहे आपला. इकडे तेल पण आपलं तापलं आहे, आता हळूच सोडूया.
छान असा फुलला आहे आपला वडा. आता त्याला पलटी करूया. आता असा एक तेलाचा हात लावून मी थापून दाखवते. असं तेल सगळीकडे लावायचं आहे, हाताला पण तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला अजून तेल लावायचं आहे. थाप छान टमटमीत फुलला आहे आपला वडा. काढून घेऊया याला. आता हे बटाट्याची भाजी बनवायला मी हे जिरं घेतलं आहे एक मोठा चमचा, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत दोन तीन, जास्त मिरच्या घ्यायच्या आहेत म्हणजे तिखट असेल तर भाजी आपली छान लागते. कढीपत्त्याची पाच सहा पानं घेतलेत. हे उपवासाचं सेंधा मीठ घेतलं आहे. तुमच्याकडे साधं मीठ चालत असेल तर साधं मीठ घेतलात तरी चालेल. हे बटाटे शिजवून चांगले कापून घेतलेत कुकरला तीन शिट्ट्यांमध्ये. आणि कोथिंबीर घेतली खूप सारी. कोथिंबीर जर चालत नसेल नाही घातलात तरी चालेल तुमच्याकडे. आता गॅसवर कढई ठेवली मी आणि तेल टाकलं आहे त्यात दोन चमचे आणि जिरं टाकलं आहे. जिरं थोडं मी जास्तच घेतलं आहे कारण जिऱ्यानेसुद्धा आपल्या बटाट्याला छान रंग येतो आणि जिरं आपलं खाल्लेलं पचण्यासाठी पण मदत करतं, डायजेस्ट होतं जिऱ्याने. जिरं छान फुललं आहे, त्याच्यावर हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता कढीपत्ता टाकला आहे. त्याच्यावर आता बटाटे टाकूया आपण. हे मीठ टाकते, कोथिंबीर टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान. एक मिनटं झाकून ठेवायचं आहे. भाजी आपली रेडी आहे. भाजी आपली रेडी आहे. आता सर्व करायला घेऊया. अशी आपली उपवासाची थाली रेडी आहे. थोडं दह्यावर सेंधा मीठ घालून सर्व करा. बटाट्याची भाजी भरपूर साऱ्या मिरच्या टाकून, राजगिराचे वडे, पुऱ्या काही बोलू शकता, आणि दही. कशी वाटली ही उपवासाची थाली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.